कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक प्रकारच्या गुन्ह्यांचे प्रकार वाढीस लागलेले असताना प्रिव्ही स्पेशालिटी कंपनीच्या हद्दीत ठेकेदाराने दिलेल्या रूममध्ये रात्रीच्या वेळी तिघेजण एकत्र जेवण करत असताना दारू वाटण्यावरून वाद झाल्याने एकाने रागाच्या भरात केलेले जेवण रूमच्या बाहेर फेकून दिले. यावर दोघांमध्ये भांडण झाले. त्यावेळी दोघांनी एकमेकांना शिवीगाळ करत बाहेर रस्त्यावर आले. त्यावेळी एकाने त्रिमूर्ती एजन इंजिनिअरिंग वर्कशॉपमधून लोखंडी पाईप घेऊन दुसऱ्याच्या डोक्यात आणि चेहऱ्यावरती मारून त्याला जबर दुखापत केली आहे. जखमीला महाड येथील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचाराकरिता मुंबई येथे पाठवले आहे. या मारहाणीचा अधिक तपास महाड एम I D सीतील पोलीस करत आहेत.